झेलले गोळ्या आपल्या निघोटल्या छातीवर, म्हणून आज आपण स्वाभिमान स्वाभिमानाने उभे आहोत या मातीवर. आता छान असे भाषण घेऊन येत आहे धुमाळ गायत्री बळीराम, इयत्ता नववी.
तत्पूर्वी सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे की आपल्या विद्यार्थ्यांची सगळ्यांची या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं जे भाषणं होणार आहेत, त्यानंतर आपल्या सर्व विद्यार्थ्यांच्यासाठी खिचडीची व्यवस्था आहे, तरी सर्व विद्यार्थ्यांनी कृपया त्याची नोंद घ्यायची.
सर्वांना माझा नमस्कार. मी धुमाळ गायत्री बळीराम. सर्वजण ज्या मंगलमय दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट, सर्वजण ज्या मंगलमय दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट, उजाडली आहे आज स्वातंत्र्य दिनाची पहाट, स्वातंत्र्य दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करूनही करते मी भाषणाला सुरुवात. राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा, उळूस गडकऱ्यांनी वर्णन केलेला आपला हा भारत देश. आणि या देशाला राखट आणि कणखर बनविण्यासाठी ज्या वीरांनी रक्त सांडले, रक्ताचे पाणी केले आणि आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिले, तो हा स्वातंत्र्याचा दिवस. सर्वप्रथम सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे, पहिला भारतीय जो चंद्रावर गेला तो म्हणजे राकेश शर्मा. जेव्हा राकेश शर्मा चंद्रावरून वापस आले तेव्हा त्यांची भेट इंदिरा गांधीशी झाली. तेव्हा इंदिरा गांधींनी राकेश शर्मांना एक प्रश्न विचारला, राकेश तुम्ही चंद्रावर गेला, तुम्ही जगातले सर्व देश पाहिले, पण आपला भारत देश कसा दिसला, असा प्रश्न इंदिरा गांधींनी राकेश शर्मांना केला. त्यावर राकेश शर्मांनी असं उत्तर दिलं, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. अरे आहे काय, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हिंदुस्तान हमारा. आणि एक उदाहरण घ्या ना, साधं कोरं पान तोपर्यंत चांगलं दिसत नाही जोपर्यंत एका कलाकाराने रंगून त्याच्यावर चित्र काढत नाही. पण आपला भारत देश तर लाखो वीरांच्या रक्ताने रंगला आहे, त्यांच्या थेंबा थेंबाने रंगला आहे. मग असेलच ना, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हिंदुस्तान हमारा. आपल्या भारताचा इतिहास आहे की हाताने नांगर धरायचा, पण वेळ आली तर ह्याच हाताने तलवारी पण धरायच्या. ज्या स्वातंत्र्यासाठी वीरांनी रक्ताची केली होळी, ज्या स्वातंत्र्यासाठी वीरांनी रक्ताची केली होळी, केली गोळ्यांची दिवाळी, अशा अशा वीरांना मी प्रणाम करते आणि माझं भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.